नमस्कार, या क्षणाची सर्वात मोठी बातमी. 13 जूनपासून हवेचे दाब कमी होऊन राज्यात मान्सून सक्रिय होणार आहे. 10 जूनपासूनच काही भागात मान्सूनला सुरुवात होण्याची शक्यता आहे. त्यामुळे सर्व जिल्ह्यांना आगामी 4 दिवस येलो अलर्ट देण्यात आले आहे. तर 12 आणि 13 जून रोजी कोल्हापूर, सिंधुदुर्ग जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट देण्यात आला आहे. दक्षिण द्वीपकल्पीय भारतात मान्सून सक्रिय होत आहे. त्यामुळे 12 ते 15 जून दरम्यान कर्नाटकात मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. याचा परिणाम महाराष्ट्रात होत आहे, कारण हवेचे दाब 1010 हेक्टा पास्कलवरून 1004 ते 1000 हेक्टा पास्कल इतके होत आहेत. प्रामुख्याने कोकण, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात अतिवृष्टीची शक्यता आहे. या भागात वाऱ्याचा वेग ताशी 30 ते 70 किलोमीटर इतका वाढणार आहे. हवेच्या वरच्या थरात चक्राकार स्थिती तयार होत आहे. त्यामुळे महाराष्ट्राच्या किनारपट्टीवर 13 जूनपासून जोरदार पावसाचे संकेत आहे. जेथून मान्सूनचे आगमन झाले आहे त्या अंदमान आणि निकोबार बेटांवरून पुन्हा वाऱ्यांनी वेग घेतला आहे. ताशी 40 ते 50 किमी वेगाने वारे राज्यात येत आहेत. त्यामुळे राज्यात 12 जूनपासून विजांचा कडकडाट आणि वादळी वारे वाहण्याची शक्यता आहे. डॉक्टर रामचंद्र साबळे, ज्येष्ठ हवामानतज्ज्ञ, पुणे. गेले 10 ते 15 दिवस समुद्रावर आणि जमिनीवर हवेचे दाब 1010 हेक्टोपास्कल इतके होते. दाब समान असल्याने मान्सून महाराष्ट्रात मुंबई, पुणे आणि अहिल्यानगरातच थबकला होता. मात्र हवेचे दाब मंगळवार 10 जून पासून कमी होत आहेत. ते 13 ते 15 जून या कालावधीत 1000 हेक्टोपास्कल यापेक्षाही कमी होतील असे दिसत आहे. त्यामुळे मान्सूनचे वारे जास्त दाबाकडून कमी दाबाकडे वेगाने वाहत येतील. त्यामुळे राज्यात मंगळवारपासून पावसाला सुरुवात होईल. पुढे 13 ते 15 या कालावधीत त्याची तीव्रता जास्त वाढेल.